अतिशय सुंदर कथा आहे, श्रद्धायुक्त अंतःकरणानं ऐका. शौनकादी महामुनी हे वयानं ज्येष्ठ आहेत आणि सूत महाराज हे वयानं लहान आहेत. वयानं लहान आहेत. एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला एखादं काम जर करून घ्यायचं असेल, मोठा माणूस आहे तर त्या माणसाला अगोदर बोलणं मवाळकीचं लागतं. मला सांगा, 8 दिवसाच्या नंतर काम असेल तर माणूस 8 दिवसाच्या अगोदरच त्या माणसाला बोलायला चालू करतो, हे असं झालं ते तसं झालं, 8 दिवस अगोदर. का? याच्या लक्षात नाही आलं पाहिजे की कामामुळे चांगलं बोलला म्हणून. 8 दिवस अगोदर जातो, शिफारस करतो, असं करा तसं करा, आणि 8 दिवसाच्या नंतर स्वतःच काम सांगतो. कधी? जेव्हा त्याला विश्वास बसतो की नाही आता आपलं काम पूर्ण होणार. मग एखाद्या मोठ्या माणसाकडून काम करून घ्यायचं असेल तर माणसाचं बोलणंही तेवढ्याच मवाळकीचं पाहिजे, तेवढ्याच मवाळकीचं पाहिजे. म्हणून जेव्हा तुम्हाला एक उदाहरण सांगते पहा, मी एक सासूबाई होत्या, अगदी गुणवान होती, चांगल्या विचाराची होती, सगळं काही चांगलं होतं. गावामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यातल्या लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत, म्हाताऱ्या बाईपर्यंत कोणालाही समजलं की ही बाई म्हणे एक नंबर, गावात एक नंबर बाईचा स्वभाव आहे. पूर्ण गावात तिची चर्चा, गावात स्वभाव चांगला म्हणून त्या बाईचं नाव होतं. नेमकंच तिच्या मुलाचं लग्न झालं आणि सून अशी भेटली, ही जेवढी चांगल्या विचाराची अशी विरुद्ध साईडची सून भेटली, तेवढ्याच वाईट विचाराची, कोणतंच काम तिला कधी सोयीचं जमलं नाही. मग सासूबाईने एक दिवस सांगितलं म्हणे, सुनबाई शेजारच्या गंगूबाईकडून जरा ताक घेऊन येते का ग, कालच त्यांनी सकाळी ताक केले, 2 भांडे, आज उपवास आहे, ताक घेऊन ये. ते म्हणे सासूबाई मी कसं जाऊ? म्हणे जा तू ताक घेऊन ये. ताक आणण्यासाठी तिनं चरवी उचलली, चरवी उचलली आणि जेव्हा ती आली गंगूबाईच्या दारात, गंगूबाई झाडून घेत होत्या, ते नाही का नारळाच्या तुराट्याचा खराटा असतो पहा, खराटा घेऊन झाडत होती अंगणामध्ये. ती म्हणते गंगूबाई हातातला खराटा टाक आणि दे मला ताक. राग राग बोलली, हिला आला राग, म्हणे गंगूबाई अगं बाई कोणाची ग तू सून? तिने सांगितलं मी अमक्या अमक्याची सून. काय बाई तुझी सून सासू कशी, अख्ख्या गावात तुझ्या सासूचं एवढं चांगलं नाव आहे आणि तू कशी ग अशी कशी भेटली तिला नेमकी, तू काय पाप केलं होतं तिनं तू अशी सून भेटली तिला? जा म्हणे ताक नाही केलं माझ्याकडे, नाही ताक, ताक देत नाही म्हणे तुला. जशी आली घरी, खाली मान घातली, घरी आली. सासूबाईने विचारलं का ग भेटलं का ग ताक? म्हणे नाही भेटलं ताक. म्हणे का? ताक आणायला गेले होते पण ताक नाही म्हटल्या. नाही म्हटल्या, कालच मी पाहिलं 2 भांडे ताक केलंय गंगूबाईनं, तरी कसं काय नाही म्हटल्या. सासूबाईला कळालं ही काहीतरी बोलली असेल चुकीचं. विचारलं तू काय म्हणली गंगूबाईला? ती म्हणे काय नाही, मी म्हटलं गंगू मावशी हातातला खराटा टाक आणि दे मला ताक. असं बोलले कसं भेटेल म्हणे ताक तुला? जर चांगल्या मवाळकीनं जर बोलली असती, मागितलं असतं तर भेटलं असतं. तुला किती वेळा सांगितलं ग चांगलं बोल, चांगल्या बोलण्यानं कामं होतात, माणसानं बोलणं मवाळकीचं पाहिजे, मोजकच बोललं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. पण तिनं जेव्हा ती म्हणे एक काम करा आता, मी पहा म्हणे ताक कशी घेऊन येते.
ताक आणण्यासाठी निघाली. सुनबाईने सांगितलं म्हणे सासूबाई अहो चरवी घेऊन जाना. सासूबाई म्हणतात तोंड जर गोड असेल तर चरवीची गरज लागत नाही म्हणे, पाच मी ताक कशी आणते. तशीच गेली. गंगूबाईचं लहान लेकरू अंगणात खेळत होतं आणि गंगूबाई किचन मध्ये दूध गरम करत होती. किचन मध्ये बाहेर खेळत होतं लेकरू, लेकराला उचललं, लेकराला उचललं, असं काळं डक लेकरू होतं, ढेकळात टाकलं तर ओळखा येणार नाही. उचललं लेकरू, जशी घरात गेली, अहो म्हणे गंगूबाई तुम्हाला काही कळतं का हो? खुशाल एवढं सोन्यासारखं लेकरू तुम्ही एकट्याला बाहेर टाकलंय, दगडाला नजर होते, दगडाला नजर झाली तर दगड फुटतो, आणि तुमचं एवढं सोन्यासारखं लेकरू म्हणे खुशाल बाहेर टाकलं, स्वतःच्या पदरानं उगाचच गेली त्याचं तोंड पुसत. गंगूबाईला अंतकरण गहीवरून आलं. मग किती हो चांगले आहेत राधा अक्का तुम्ही, माझ्या लेकराला तुम्ही उचलून आणलं. दुसऱ्या बाई नीट बोलत सुद्धा नाहीत, पण तुम्ही लेकराला उचलून आणलं, किती चांगले तुम्ही. बस घोटभर चहा घेऊन जा. काय म्हणती ती? म्हणते जाऊ दे मला जरा दुसरं काम आहे. नाही चहा नंतर. नाही म्हणे अहो बसा घोटभर चहा, बिना पाण्याचा नुसत्या कोऱ्या दुधाचा चहा करून दिला तिनं. चहा पेली आणि निघाली. म्हणे आता गंगूबाई येऊ का जरा पुढचं काम आहे मला जायचंय घरी. अहो म्हणे बसा 2 मिनिटं, ताक केलंय काल मी 2 भांडे, तेवढं थोडंसं ताक घेऊन जा. म्हणे मी ताकासाठी आलेच नव्हते, ताकासाठी आले असते तर मी चरवी घेऊन आले असते. खरी आली होती कशाला, खरी ताकाला आली होती, पण म्हणे मी ताकासाठी आलेच नव्हते, मी जर ताकाला यायचं असतं तर मी चरवी घेऊन आले असते. ती म्हणे अहो जाऊ द्या ना. गंगूबाई म्हणते राधा का एवढे काय माणसाने माणसं खाल्ले का, माझी चरवी घेऊन जा, का टाइम भेटेल तेव्हा आणून द्या. सांगायचंय काय मला, माणसाचं तोंड गोड पाहिजे. माणसानं कायम जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, कोणतंही क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रामध्ये स्वतःला नाव लौकिक करायचं असेल, प्रत्येकाच्या हृदयावर राज्य करायचं असेल, प्रत्येकाच्या डोक्यात तुमचा चांगला म्हणून विचार घालवायचा असेल आणि ते क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव लौकिक स्वतःला सक्सेस व्हायचं असेल ना, तर जिभेवर बर्फी आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा. काय करायचंय? तोंडानं जिभेनं गोड बोला, तोंडानं गोड बोला आणि डोकं शांत ठेवा. किती भांडणं होऊ द्या, बाई लईच बोलली समोरची, फक्त हसायचं एकदा. तोंडात हाणल्यापेक्षा जास्त मार आहे मोठा, रिटर्न बोलायची गरज. जिभेवर बर्फी आणि डोक्यावर बर्फ ठेवा, माणूस त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होतो. पहा, यशस्वी होण्याचं हे लक्षण आहे माणसाचं. मग कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, माणसाचं बोलणं मवाळकीचं पाहिजे. शौनकादी महामुनी वयानं ज्येष्ठ आहेत आणि सूत महाराज वयानं लहान आहेत. त्यांना सांगितलं होतं ब्रह्मदेवानी, जा तुम्हाला महात्मे येतील, कथा सांगतील. म्हणता आला असतं त्यांना, ब्रह्मदेवानी सांगितलंय कथा सांगण्यासाठी महात्मे येतील, सांगा आम्हाला आता कथा. असं धटिंगण सारखे म्हटले नाही, पण महाराज आमच्या मनातले प्रश्न घालवण्यासाठी तुम्ही कोटी सूर्याप्रमाणे आहात, कथा सांगा आम्हाला. विनंती केली आणि जेव्हा स्तुती केली, स्तुतीचा वर्षाव झाला, तेव्हा सूत महाराज कथा सांगू लागले.
आमच्या मनातील प्रत्येक प्रश्न घालवण्यासाठी तुम्ही कोटी सूर्याप्रमाणे आहात. सूत महाराज म्हणतात, शौनकादी महामुनींनो, सत्य आहे, भविष्यकाळ फार कठीण आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांना परमार्थ करायला वेळ मिळणार नाही आणि लोकांची अशी अवस्था होईल, होतास आणि माझाच राहणार, मी तुझा आहे, तुझाही आहे आणि तुझाच राहणार आहे. देवाला विनंती करायची, तेरे कारण सब जग छोडा, तुम संग नाता जोडा, एक बार प्रभु बस ये कह दो, तू मेरा मैं तेरा. आयुष्यभर देवाला जर म्हणत राहिलो, देवा तू माझा आहे, तर का नाही म्हणणार तू तू माझा आहे म्हणून? नक्कीच म्हणेल, पण म्हणण्याचा भाव तसा पाहिजे. कालही सांगितलं तुम्हाला, लोकांसमोर रडायची गरज नाही, देवासमोर रडा. अंतकरणातलं नक्कीच दुःख समजून घेईल आणि डोळ्यातल्या पाण्याची किंमत देवाला कळेल. पण देवाच्या समोर रडता आलं पाहिजे माणसाला. फक्त दुःखाची वेळ आल्याच्या नंतर नाही, आनंद जरी आला तरी माणसाने एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, आनंद येऊ द्या, दुःख येऊ द्या, एक वाक्य सुंदर, ये भी दिन चले जाएंगे. किती आनंद येऊ द्या, पण तेही दिवस जाऊन दुःख कधी ना कधी येणार आहे. जास्त आनंद झाला तर मोठं दुःख येतं, आणि जर दुःख मोठं असेल, लक्षात ठेवायचं, काही दिवसांना आनंद येणार आहे आपल्या जीवनामध्ये. दुःख आणि सुख हे चलत राहतं. पहा, सुख दुःख दोनों रहते जिसमें, जीवन है वो घाट, कभी धूप तो कभी छां. लक्षात ठेवायचे माणसानं, सुख आणि दुःख ज्याच्यामध्ये असतात त्याला जीवन म्हणतात. माणसाचं आयुष्य असंच आहे. काल सांगितलं तुम्हाला मी, जेव्हा शुकदेव महाराज शौनकादी महामुनींना श्रीमद भागवत महापुराण कथा सांगण्यासाठी प्रारंभ केला, तर त्या अगोदर इंद्रादी देवदेवता आले अमृताचा कुंभ घेऊन. महाराज ही अमृत घ्या आणि आम्हाला भागवत द्या. शुकदेव महाराज म्हणतात, तुम्ही तर व्यापार करायला आमच्याकडे आले, परत देवाणघेवाण करतात, व्यापारी तुमचा तोलामोला पाहिजे की नाही? तुम्ही तर हिऱ्याच्या तुकड्याच्या बदल्यात, तुम्ही काचाच्या तुकड्याच्या बदल्यात आमच्याकडून हिरा मागून घेतायत. अमृताला काचाच्या तुकड्याची उपमा दिली आहे आणि श्रीमद भागवत महापुराणाला हिऱ्याची उपमा दिली आहे. पहा, मी तुम्हाला सांगू, अमृत काय सर्वसामान्य आहे का? किती माणूस मेलेला असू द्या, पण त्याच्यावरती जर अमृत त्याला जर पाजलं तर तो माणूसही जिवंत होऊन स्वर्गाला जातोय. एवढी क्षमता त्या अमृतामध्ये आहे. तुम्हाला आपल्याला सांगायचं म्हणजे आपल्या पृथ्वी तलावरती सध्याच्या काळातही जिथे जिथे जेव्हा समुद्र मंथन झालं, समुद्र मंथन झाल्याच्या नंतर 11व्या क्रमांकाला अमृत बाहेर आलेलं होतं. आणि त्या अमृतामध्ये जेव्हा ते अमृताचा कुंभ घेऊन निघाले, फक्त अमृत जिथे टेकवलं तिथे कुंभमेळा भरू लागला. ते चार ठिकाण आहेत, नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि तीर्थराज प्रयाग. फक्त टेकवलं या ठिकाणी तर कुंभमेळा भरू लागला.
मग एवढा मोठा महिमा अमृताचा आहे. अमृताला काचाची उपमा दिली आहे, भागवताला हिऱ्याची उपमा दिली. राजा परीक्षितीला सांगतायत, जेव्हा देवदेवतांना सांगितलं की तुम्हाला अमृत नाही सांगणार, जा म्हणे तुमचं अमृतही नको आम्हाला. देवदेवता म्हणतायत महाराज अहो ज्याच्यासाठी आणलंय त्याला तरी विचारा, बिचाराचं मरण टळेल. राजा परीक्षितला विचारलं, राजा प्यायचंय बाळा तुला अमृत? आणि राजा काही कच्चा गुरुचा चेला नव्हता, नाही म्हटलं द्या लगेच अमृत मला, अजिबात नाही. गुरुजी अमृत पिल्याच्या नंतरचा फायदा काय आणि अमृत नाही पिलं तर काय होईल, दोन्हीतला फरक मला सांगा. पिलं तर काय होईल आणि नाही पिलं तर काय होईल? तेव्हा शुकदेव महाराज सांगू लागले, राजा अमृत जर पिलास ना तर जोपर्यंत तुझं पुण्य शिल्लक आहे, पुण्याचं गाठोडं तुझं आहे, तोपर्यंत तुला आयुष आराममध्ये राहशील, अगदी आनंदामध्ये ऐश्वर्यामध्ये राहशील. पण ज्या दिवशी तुझं पुण्य कमी पडेल, पुण्य संपेल, तेव्हा तुला धक्का देऊन बाहेर लोटलं जाईल आणि नंतर तुला दुःखाच्या यातना होतील. जन्माला येणं आणि मरणं एवढी सोपी गोष्ट नाही राजा. जन्माला येताना खूप त्रास असतो. किती त्रास असतो? काय सांगू गर्भीची यातना, मज भोगीता नारायणा, मास मळ मूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यात असे. जन्माला येणं आणि मरणं एवढी सोपी गोष्ट नाही राजा. जन्माला येतानाही खूप त्रास होतो आणि मरतानाही माणसाला खूप त्रास होतो. बघ तुला हे सगळं सहन होत असेल तर अमृत पितो. राजा म्हणतो, महाराज गुरुजी अमृत नको मला, मला भागवत अमृत द्या. भागवत अमृत द्या म्हटल्याच्या नंतर शुकदेव महाराज म्हणतात, राजा धन्य आहे तुझा विचार, धन्य आहेस तू. देवतांना परत पाठवलं आणि राजा परीक्षितीने निर्णय घेतला. त्यावेळेला देवता परत पाठवून राजा परीक्षिताला शुकदेव महाराज श्रीमद भागवत महापुराण कथा सांगू लागले.